नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विकासाचा लाभ गरीब, शेतकरी आणि मागासवर्गीयांपर्यंत पोहोचवणारा दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर. तीन लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, पाच लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर दहा ऐवजी पाच टक्के प्राप्तिकर. एक एप्रिलपासून तीन लाखांपेक्षा जास्त रकमेच्या रोख व्यवहारांना परवानगी नाही. स्वयंपाकाचा गॅस, चारचाकी आणि दुचाकी वाहनं, खतं स्वस्त, मोबाईल फोन, तंबाखूजन्य उत्पादन महागणार. राजकीय पक्षांना दोन हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेची देणगी रोखीनं स्वीकारायला मनाई. आर्थिक गैरव्यवहार करून परदेशात परांगदा होणाऱ्यांवर कठोर कारवाई करणारा नवा कायदा आणणार. रेल्वेमध्ये सुरक्षा आणि स्वच्छतेवर भर. I R C T सीवरून रेल्वेचं ई तिकीट खरेदी करण्याचं सेवाशुल्क मागे. अर्थसंकल्पामुळे विकासाला अधिक गती येईल, पंतप्रधानांची प्रतिक्रिया. तर दूरदृष्टी नसलेला अर्थसंकल्प अशी काँग्रेसची टीका. आणि काश्मीरमध्ये हिमस्खलनात शहीद झालेल्या राज्यातल्या पाच जवानांवर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. विकासाचा लाभ गरीब, शेतकरी आणि मागासवर्गीयांपर्यंत पोहोचवणारा दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज संसदेत सादर केला. एकवीस लाख सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प वित्तमंत्र्यांनी सादर केला असून संरक्षण क्षेत्रासाठी पावणे तीन लाख कोटी रुपयांची तर अनुसूचित जाती जमातीसाठी पंचावन्न हजार कोटी, पायाभूत सुविधांसाठी तीन लाख शहाण्णव हजार एकशे पस्तीस कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे.
येत्या वर्षापासून सरकारनं टेक इंडिया हा कार्यक्रम आखला असून विकासाचा लाभ गरीब, शेतकरी, महिला, मजूर आणि मागासवर्गीयांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी अर्थसंकल्प सादर करताना सांगितलं. देशाच्या थेट विदेशी गुंतवणुकीत वाढ झाली असून परकीय चलन गंगाजळी तीनशे एकसष्ट अब्ज अमेरिकी डॉलर्सवर पोहोचली असून चालू खात्यातली तूट घटली आहे. त्याबरोबरच महागाईतही लक्षणीय घट झाली असून महागाईचा दर एक आकडी झाल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं.
जागतिक स्तरावर मंदीचं वातावरण असतानाही भारताचा विकास दर चढा राहिल्याचं ते म्हणाले. अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आपल्या सरकारनं दोन वर्षात अनेक धोरणात्मक निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला मंजुरी आणि विमुद्रीकरण हे बदलत्या अर्थव्यवस्थेतले महत्त्वाचे टप्पे आहेत. विमुद्रीकरणामुळे अर्थव्यवस्था स्वच्छ होऊन ढोबळ राष्ट्रीय उत्पादनातही वाढ अपेक्षित असल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. उत्पादन क्षेत्रात भारत जगात सहाव्या क्रमांकावर असून जागतिक स्तरावर भारताची अर्थव्यवस्था हा चमकता तारा आहे असा उल्लेखही त्यांनी केला. तीन लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. पाच लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर दहा टक्क्यांऐवजी पाच टक्के प्राप्तिकर, पन्नास लाख ते एक कोटी वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांसाठी दहा टक्के अधिभार, तर पाच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना यापुढे फक्त एक पानी अर्ज भरावा लागणार आहे. मध्यम वर्गाला दिलासा देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कर दर माफक ठेवण्यासाठी करप्रणालीत पारदर्शकता आणि सुसूत्रता आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. काळा पैसा बाहेर काढण्याला सरकारचं प्राधान्य आहे. स्वस्त घराच्या नियमांमध्ये सरकारकडून बदल करण्यात आले आहेत. बँकांना पुनर्भांडवलासाठी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. लघु आणि मध्यम उद्योग कंपन्यांना कर सवलतीचा फायदा मिळणार असून द्रवीभूत नैसर्गिक वायू सीमाशुल्क पाच टक्क्यांवरून अडीच टक्क्यांवर आणण्यात येणार आहे. एक एप्रिलपासून तीन लाखांपेक्षा जास्त रकमेच्या रोख व्यवहारांना आता परवानगी नाही. तसंच डिजिटल व्यवहारासाठी लागणाऱ्या यंत्रसामुग्रीवरच्या करात कपात होणार आहे. व्यक्तिगत स्वरूपात दोन हजारांपेक्षा अधिक देणगी रोखीनं घेता येणार नाही. तसंच राजकीय पक्षांना प्राप्तिकर विवरणपत्र देणं बंधनकारक करण्यात आलं आहे. महिला आणि बालकल्याण विभागाच्या तरतुदीत मोठी वाढ करण्यात आली आहे. अंगणवाड्यांमध्ये महिला शक्ती केंद्र सुरू करण्यात येणार असून त्यासाठी पाचशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. युवा वर्गाला ऑनलाईन शिक्षण देण्यासाठी स्वयं योजना सुरू करणार असून सहाशे जिल्ह्यात युवा कौशल्य विकास केंद्र उभारणी, उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ अनुदान आयोगामध्ये सुधारणा करण्यासह राष्ट्रीय परीक्षा संस्थेच्या स्थापनेचा प्रस्तावही अर्थसंकल्पात मांडण्यात आला आहे. त्याचप्रमाणे तरुणांना रोजगार प्रशिक्षणासाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद असलेला दोन हजार एकोणीस पर्यंत एक कोटी जनतेला दारिद्र्याच्या खाईतून बाहेर काढण्याचं उद्दिष्ट सरकारनं या अर्थसंकल्पात ठेवलं आहे. दोन हजार एकोणीस पर्यंत बेघरांसाठी एक कोटी घरं बांधण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. एक मे दोन हजार अठरा पर्यंत देशातल्या सर्व गावात वीज पोहोचवण्याचं आश्वासन जेटली यांनी दिलं आहे.
सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचणारा अर्थसंकल्पाचा थेट परिणाम म्हणजे वस्तूंच्या भावातले चढउतार. आज मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये ग्रामीण अर्थव्यवस्थेचा आणि गरिबांचा विचार प्राधान्यानं केला असल्याचं प्रतिबिंब स्वस्त झालेल्या वस्तूंमध्ये दिसतं. खतं, चामडं आणि चामड्याच्या वस्तू, स्वयंपाकाचा गॅस, त्याचबरोबर सौर विद्युत सेल, एलईडी बल्ब, औषधं, चारचाकी आणि दुचाकी वाहनं, गाड्यांचे कॅटलिटिक कन्व्हर्टर तसंच वायरलेस डेटा कार्ड आणि कार्ड स्वॅपिंगसाठी उपयुक्त पीओएस यंत्र स्वस्त होणार आहेत. तर तंबाखू आणि तंबाखूजन्य उत्पादनं आणि मोबाईल फोन महाग होणार आहेत. रेल्वे अर्थसंकल्प स्वतंत्रपणे सादर करण्याची परंपरा मोडत पहिल्यांदाच सर्वसाधारण अर्थसंकल्पातच रेल्वेच्या तरतुदींचा समावेश करण्यात आला. रेल्वेची सुरक्षा, स्वच्छता आणि सुविधेवर सरकारनं भर दिला आहे. तसंच ग्रामीण भागातल्या पायाभूत सोयीसुविधा सक्षम करण्यासाठीही सरकार प्रयत्नशील आहे.
यावर्षी प्रथमच रेल्वेचं स्वतंत्र अंदाजपत्रक सादर होत नसल्यामुळे या अर्थसंकल्पातच रेल्वेविषयक तरतुदी मांडण्यात आल्या. रेल्वे सुरक्षेसह विकास, स्वच्छता आणि आर्थिक सुधारणा या तीन महत्त्वाच्या भागांवर सरकारनं लक्ष केंद्रित केलं आहे. यासाठी एक लाख कोटी रुपयाचा कॉर्पस फंड असणाऱ्या रेल्वे सुरक्षा कोषाची स्थापना करण्यात येत असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. I R C T C वरून रेल्वेचं ई तिकीट खरेदी केल्यास त्यावरचं सेवा शुल्क मागे घेण्यात आल्याचं वित्तमंत्री म्हणाले. रेल्वे सुरक्षेसाठी एक लाख एकतीस हजार कोटी रुपयांची तरतूद, ब्रॉडगेज रेल्वे मार्गावर दोन हजार वीस पर्यंत मानवरहित क्रॉसिंगसाठी सरकार पावलं उचलत असल्याचं ते म्हणाले. मेट्रो रेल्वेच्या चांगल्या अंमलबजावणीसाठी धोरण आखणार, साठ हजार रेल्वे स्थानकात सौर ऊर्जा प्रकल्प राबवणार, दोन हजार एकोणीस पर्यंत रेल्वेच्या सर्व डब्यांमध्ये बायो टॉयलेट उभारणार असून एस एम एसवर आधारित क्लीन माय कोच ही रेल्वे डबे स्वच्छतेसाठीची सुविधा सुरू करण्यात आल्याची माहिती वित्तमंत्र्यांनी यावेळी दिली. रेल्वेचे समभाग आता विक्रीसाठी उपलब्ध होणार असल्याचंही ते म्हणाले. रेल्वे संदर्भातल्या प्रतिक्रिया आता पाहूया.
या अर्थसंकल्पामध्ये फक्त एक महत्त्वाची तरतूद आली की वीस हजार कोटी एका वर्षाला, असे पाच वर्षात ते एक लाख कोटी रुपये रेल्वेला देणार, सेफ्टी अम्युनिटीजमध्ये देणार. पण त्यामध्ये असं स्पष्ट काही दिलेलं नाहीये की रेल्वे सेफ्टी अम्युनिटीजमध्ये ट्रॅक मेंटेनन्स असेल, मेकॅनिकल मेंटेनन्स असेल, सिग्नल सिस्टम मेंटेनन्स असेल आणि त्यानंतर म्हणजे आता अजून याच्या पलीकडे ब्रिज असेल, रेल्वे, म्हणजे या बाकीच्या मेंटेनन्समध्ये आता हे वीस हजार कोटी कोणत्या विभागाला किती किती जातात हे खूप महत्त्वाचं असेल बघणं.
महामार्गासाठी चौसष्ट हजार नऊशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ग्रामीण भागातल्या पायाभूत सुविधा सक्षम करण्यावर या अर्थसंकल्पात सरकारचा भर राहिला. परिवहन क्षेत्रासाठी एकूण दोन लाख एक्केचाळीस हजार तीनशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांची तर पायाभूत सुविधांसाठी तीन लाख शहाण्णव हजार एकशे पस्तीस कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे.
ग्रामीण भागात रस्त्याचं जाळं पक्कं करण्यासाठी सरकारचं युद्ध पातळीवर काम सुरू असून दर दिवशी एकशे तेहतीस किलोमीटर रस्ते तयार होत असल्याचं जेटली यांनी यावेळी सांगितलं. सरकारी खासगी समभागाद्वारे छोट्या शहरात विमानतळ उभारण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेसाठी केंद्र सरकारकडून देण्यात येणाऱ्या निधीसाठी एकोणीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
येत्या पाच वर्षात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. ग्रामीण भागातलं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार पावलं उचलत आहे. ग्रामीण, कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी विक्रमी तरतूद करण्यात आल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. कृषी कर्जासाठी दहा लाख कोटी रुपयांची तर राष्ट्रीय पीक विमा योजनेसाठी नऊ हजार कोटी रुपयांची, नाबार्डसाठी वीस हजार कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. सूक्ष्म सिंचन निधीची स्थापना करण्यात आली असून त्यासाठी पाच हजार कोटी रुपयांची तरतूद आहे. मनरेगासाठी यंदा विक्रमी तरतूद करण्यात आली असून मनरेगासाठी अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित करण्यात आला आहे. येत्या पाच वर्षामध्ये मनरेगा अंतर्गत दहा लाख तलाव बांधण्याचं लक्ष्य आहे. गेल्या काही वर्षामध्ये मनरेगामध्ये महिलांची संख्या वाढल्याचं जेटली यांनी यावेळी नमूद केलं. शेतकऱ्यांसाठी दुग्ध विकास निधीची स्थापना करण्यात आली असून त्यासाठी आठ हजार रुपयांची तरतूद आहे. मृदा आरोग्य कार्ड मोठ्या प्रमाणावर वितरित करण्यात आल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. डिजिटल व्यवहारांसाठी सरकार अनेक पावलं उचलत आहे. ऑनलाईन आर्थिक व्यवहार अधिक सुरक्षित करण्यावर भर देणार असल्याचंही अरुण जेटली यांनी सांगितलं. आर्थिक गैरव्यवहार करून परदेशात परांगदा होणाऱ्यावर कठोर कारवाई करणारा नवा कायदा आणणार असल्याचं वित्तमंत्र्यांनी स्पष्ट केलं. रोकडरहित व्यवहारांसाठीच्या भीम ॲपला प्रोत्साहन देण्यासाठी कॅशबॅक आणि रेफरल योजना आणली जाणार आहे. पारपत्र आता मुख्य टपाल कार्यालयात मिळण्याची सुविधाही सरकारनं देऊ केली आहे. शेअर बाजारातही सुधारणा करण्याचं सुतोवाच वित्तमंत्र्यांनी केलं. दोन हजार पंचवीसपर्यंत क्षयरोगाचं पूर्णपणे निर्मूलन करणार असल्याचं सांगत झारखंड आणि गुजरातमध्ये एम्स स्थापन करणार असल्याची माहिती वित्तमंत्र्यांनी आज अर्थसंकल्प जाहीर करताना दिली. आज सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामुळे आर्थिक विकासाला गती येईल. गावं, शेतकरी आणि गरीब आणि युवा वर्गाच्या कल्याणासाठी समर्पित असलेला हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाचं उच्चाटन करण्याचा निर्धार या अर्थसंकल्पात प्रतीत होत असल्याचं पंतप्रधानांनी अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे.
एक प्रकार से ये बजट हमारा देश जो बदल रहा है उसको और अधिक तेजी से बदलने का प्रयास, एक प्रकार से हमारे सपनों से जुड़ा हुआ, हमारे संकल्पों से जुड़ा हुआ ये बजट एक प्रकार से हमारा फ्यूचर है, हमारी नई पीढ़ी का फ्यूचर है, हमारे किसान का फ्यूचर है। और जब मैं फ्यूचर कहता हूं तब उसका मेरा मन में एक मीनिंग है. एफ से फार्मर्स, किसानों के लिए, यू से अंडर प्रिविलेज, दलित, पीड़ित, शोषित, वंचित महिला, उनके लिए, टी से ट्रांसपेरेंसी, पारदर्शिता, टेक्नोलॉजिकल अपग्रेडेशन, आधुनिक भारत बनाने का सपना, यू से अर्बन रिजुविनेशन, शहरी विकास के लिए, और आर से रूरल डेवलपमेंट, ग्रामीण विकास के लिए, और ई से नौजवानों के लिए एम्प्लॉयमेंट, उद्योग साहसिकों के लिए एंटरप्रेन्योरशिप एनहांसमेंट, नए रोजगार को बढ़ावा देने के लिए, नौजवान उद्यमियों को बढ़ावा देने के लिए मैं इस बजट के लिए इस फ्यूचर को प्रस्तुत करते हुए वित्त मंत्री जी को फिर से एक बार बधाई देता हूं और देशवासियों को उनके सपने साकार करने की दिशा में ये बजट एक बहुत बड़ी सहाय व्यवस्था है.
तक इंफ्रास्ट्रक्चर के लिए भी मुझे लगता है कि बहुत बड़ा योगदान वित्त मंत्री जी ने दिया है, जो हमारे सेक्टर को बूस्ट करेगा. और सबसे महत्वपूर्ण बात यह है कि नोटबंदी के बाद जो ऑनेस्ट लोग हैं उनके लिए टैक्स में कंसेशन मिला है. और एक बात अब सिद्ध हुई है कि गवर्नमेंट का रेवेन्यू बढ़ा है, क्योंकि अब बैंकिंग के कारण हर व्यक्ति को अपने व्यवहार डिजिटल ट्रांजैक्शंस करने पड़ेंगे, बैंक के साथ होंगे और उसके कारण इकोनॉमी मजबूत होगी, ब्लैक इकोनॉमी कम होगी, पैरेलल इकोनॉमी कम होगी, उससे टैक्स भी बढ़ेगा और चौंतीस पॉइंट चार परसेंट रेवेन्यू बढ़ रहा है. ये भी एक बहुत बड़ा हिंदुस्तान के इतिहास में रिवोल्यूशन है.
नसलेला अर्थसंकल्प असल्याची टीका काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केली आहे. शेतकऱ्यांसाठी तसंच नव्या रोजगार निर्मितीसाठी अर्थसंकल्पात कोणतीही ठोस योजना नसल्याचं ते म्हणाले. राजकीय पक्षांच्या देणग्याबाबतच्या प्रस्तावाचं त्यांनी स्वागत केलं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वागत केलं आहे.
केंद्रीय मंत्री अरुण जेटली यांनी मांडलेला अर्थसंकल्प नवभारताची निर्मिती करणारा आणि बहुजनांचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पाने गरीब, शेतकरी, तरुण, महिला, दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक या प्रत्येकाकरता विकासाचं नवीन नवं दालन या ठिकाणी खुलं केलं आहे. राजकीय फंडिंगच्या संदर्भात, पॉलिटिकल फंडिंगच्या संदर्भात एक अत्यंत पारदर्शी अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात आलेली आहे आणि या देशातला भ्रष्टाचार आणि काळा पैसा संपवण्याकरता या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं एक अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचललं जाणार आहे.
खूप स्वागतार्ह अशा यात काही तरतुदी केलेल्या आहेत. सर्वसामान्यपणे अशी मानसिकता आहे की जर कराचा दर कमी असला तर स्वतःहून लोक कर भरण्यासाठी पुढे येतील व जास्तीत जास्त कर संकलन होऊ शकेल. या दृष्टीने माननीय अर्थमंत्र्यांनी कराचा दर जो पाच लाखापर्यंत दहा टक्के होता त्याला कमी करून त्यांनी अडीच लाखापर्यंत आणलेला आहे, जेणेकरून आता सर्वजण स्वतःहून आपलं करदायित्व भरण्यासाठी पुढे येतील व रिटर्न भरतील अशी माफक अपेक्षा त्यांनी या बजेटमध्ये केलेली आहे.
बजेटमधलं वेगळेपण हे नक्की आहे की या बजेटमध्ये योजना आहे, या बजेटमध्ये प्लॅनिंग आहे आणि या बजेटमध्ये एक्झिक्युशन अत्यंत चांगल्या पद्धतीने कसं राबवलं जाईल याची माहिती आणि सिस्टीम सांगण्यात आलेली आहे. थोडक्यात म्हणजे हे पैशाचं आणि सिस्टीमचं बजेट आहे असं म्हणायला लागेल.
महिला म्हणून मी महिला बालकल्याण समिती विकासासाठी आजपर्यंत सरकारने सर उच्चांकी तरतूद अशी ह्या सरकारने केलेली आहे.
लोकांचा जो विचार झाला आहे सर्वसामान्य जनतेचा, तो अतिशय चांगल्या प्रकारे केलेला आहे विचार. स्त्रियांच्या बाबतीत असू दे, महिला सबलीकरण, बालकल्याण, कृषी, आणखीन रोजगार, ह्या सगळ्या क्षेत्रात जे बजेट आता सादर झालेले आहे ते खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे. त्यामुळं सबका साथ सबका विकास याप्रमाणे हे बजेटला एक नाव देता येईल.
आजच्या अर्थसंकल्पामध्ये कोणत्याही ठोस योजना नाहीत, केवळ घोषणांचा वर्षाव आहे. सर्वसामान्यांसाठी अर्थसंकल्पात काहीच नसून सर्व घटकांना निराश करणारा अर्थसंकल्प असल्याची टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. गेल्या वर्षीची आश्वासनं अद्याप अपूर्णच असल्याचं सांगून विमुद्रीकरण करणार हे आधीच्या अर्थसंकल्पात जाहीर का केलं नाही असा सवाल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. संतुलित आणि सर्वसमावेशक अर्थसंकल्प अशी प्रतिक्रिया आयसीआयसीआय बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक चंदा कोचर यांनी दिली आहे. काश्मीरमध्ये मछील इथं तीन दिवसापूर्वी हिमस्खलन झाल्यानं बर्फात गाडले जाऊन मृत्यू झालेल्या महाराष्ट्रातल्या जवानांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. सांगली जिल्ह्यातल्या रामपूरवाडी गावात शहीद जवान रामचंद्र शामराव माने यांच्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद जवान रामचंद्र यांना सैन्यदल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी पालकमंत्री सुभाष देशमुख, राज्यमंत्री सदाभाऊ खोत यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
अकोला जिल्ह्यातही दोन शहीद जवानांवर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शहीद आनंद गवई यांच्यावर गीतानगर इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. तसंच शहीद जवान संजय खंडारे यांच्यावर माना गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. परभणी जिल्ह्यातले शहीद जवान बालाजी अंबोरे यांच्यावर आज पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी विमानानं त्यांचं पार्थिव औरंगाबाद इथं आणण्यात आलं. तिथं लष्कर आणि पोलिसांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. शहीद जवान गणेश ढवळे यांच्या पार्थिव देह वाई तालुक्यातल्या आचरे इथल्या त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आला. गणेश ढवळे अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणा देत हवेत बंदुकीच्या तीन फैरी झाडून ढवळे यांना मानवंदना देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले.
नंबर एक गुलाब चक, नंबर दो गुलाब चक, नंबर तीन गुलाब चक.
क्रिकेट. भारत इंग्लंड दरम्यान आज बंगळुरू इथं तिसरा आणि निर्णायक टी ट्वेंटी सामना होत आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. डावाच्या सुरुवातीलाच विराट कोहली दोन धावांवर धावचीत झाल्यानं भारताला धक्का बसला आहे. तीन सामन्यांच्या मालिकेमध्ये दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकल्यामुळे हा सामना जिंकून मालिकाही जिंकण्याचा दोन्ही देशांचा प्रयत्न राहील. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतानं इंग्लंडविरुद्धची कसोटी तसंच पन्नास षटकांची मालिका जिंकली आहे. टी ट्वेंटी मालिकाही जिंकून कोहली हॅट्रिक करतो का याकडे क्रिकेट शौकीनांचं लक्ष लागलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या एक बाद एकतीस धावा झाल्या होत्या.
आपण पाहत आहात सामन्याचं थेट प्रसारण.
Magnificent athlete. I think Moeen Ali's looking at Jordan to say, come on, Chris, I've seen you take some stunners. And in the end, they left it to each other.
Pehle aap. It's like you first, and that's the kind of uh, culture that was prevalent, or still is. <laughs> Yeah, he's trying to be tight and be very close to Suresh Raina, and that's why erring in line.
भारताच्या एक गडी बाद चौतीस धावा झालेल्या आहेत. आणि आता वळूया हवामानाकडे. राज्यात गेल्या चोवीस तासात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात किंचित घट झाली, तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात वाढ झाली. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं अकरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान बत्तीस, किमान सोळा, नागपूर बत्तीस चौदा, पुणे बत्तीस तेरा, औरंगाबाद बत्तीस सोळा, नाशिक बत्तीस अकरा, कोल्हापूर तेहतीस सतरा, रत्नागिरी चौतीस एकोणीस, सोलापूर पस्तीस पंधरा आणि अमरावती बत्तीस पंधरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकासाचा लाभ गरीब, शेतकरी आणि मागासवर्गीयांपर्यंत पोहोचवणारा दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर. तीन लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, पाच लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर दहा ऐवजी पाच टक्के प्राप्तिकर. एक एप्रिलपासून तीन लाखांपेक्षा जास्त रकमेच्या रोख व्यवहारांना परवानगी नाही. स्वयंपाकाचा गॅस, चारचाकी आणि दुचाकी वाहनं आणि खतं स्वस्त, मोबाईल फोन, तंबाखूजन्य उत्पादन महागणार. राजकीय पक्षांना दोन हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेची देणगी रोखीनं स्वीकारायला मनाई. आर्थिक गैरव्यवहार करून परदेशात परागंदा होणाऱ्यांवर कठोर कारवाई करणारा नवा कायदा आणणार. रेल्वेमध्ये सुरक्षा आणि स्वच्छतेवर भर. I R C T सीवरून रेल्वेचं ई तिकीट खरेदी करण्यावरचं सेवाशुल्क मागे. अर्थसंकल्पामुळे विकासाला अधिक गती येईल, पंतप्रधानांची प्रतिक्रिया. तर दूरदृष्टी नसलेला अर्थसंकल्प अशी काँग्रेसची टीका. आणि काश्मीरमध्ये हिमस्खलनात शहीद झालेल्या राज्यातल्या पाच जवानांवर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज संसदेत अर्थसंकल्प सादर केला. विमुद्रीकरणाची पार्श्वभूमी असलेल्या आणि ब्याण्णव वर्षांची स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा मोडीत काढणाऱ्या या अर्थसंकल्पाकडून समाजातील सर्वच घटकांच्या मोठ्या अपेक्षा होत्या. त्यामुळेच एका अर्थानं ऐतिहासिक असलेल्या या अर्थसंकल्पावर सविस्तर चर्चा महत्त्वाची ठरते. याच अनुषंगानं रात्री नऊ ते साडेनऊ या वेळेत अर्थसंकल्पाच्या विश्लेषणासाठी अर्थमंथन या विशेष चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. अर्थतज्ज्ञ वरदराज बापट आणि अर्थतज्ज्ञ चैतन्य जोशी यांना यासाठी निमंत्रित करण्यात आलं आहे. यानंतर साडेनऊ वाजता प्रसारित होणाऱ्या बातमीपत्रात अर्थसंकल्पातील तरतुदीबाबत सविस्तर बोलण्यासाठी अर्थतज्ज्ञ संजू गोखले यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री नऊ ते दहा या वेळेत आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.